आपल्या सर्वांचा लाडका बाप्पा, त्याच्याच दर्शनासाठी आम्ही आलेलो आहे ओझरचा गणपती. तर त्याचं दर्शन आता घ्यायला मध्ये चाललेलो आहे आम्ही सगळे. तर आता बघू मध्ये. अजून वीस मिनटं झालेले आहेत तरी सर्व दुकानं आता इथे लगेच उघडलेले आहेत आणि सर्व काम सुरू झालेले इथं. मंदिराचा प्रवेशद्वार इथून स्टार्टिंग आहे.
मला फोटो सेंड करायचं काम करायचं फक्त.
शूज वगैरे इथं काढून घेतोय.
डोकं बाजूला घे. लावणार होतो त्याच आधी नाही तर तू लावणार तसं, पण ते काही बसतच नव्हते. म्हटलं हेच बरे आहे.
आणि आमचे आता ओझर गणपतीचे दर्शन झालेले आहे, तितके मोकळे दर्शन झालेले आहे, जर गर्दी नव्हती आणि सकाळी लवकर आल्यामुळे आम्हाला जास्त गर्दी लागली नाही. आणि आता नेक्स्ट आमचा काय प्लेस आहे तुम्हाला बघायला मिळेल, तोपर्यंत बाय. दर्शन झालेत, आता आम्हाला चहा प्यायचा आहे सकाळी सकाळी. आणि हे कधीच नव्हतं हाय करायला आलं व्हिडिओ मध्ये. आणि थंडी इतकी ना, मग आता स्वेटर वगैरे घालून घेऊ.
का ग?
हा तरी थंडी वाजते मला.
रेड स्वेटर घातलेले तरी
चहा प्यायचा सुसर्वदा मंत्र वगैरे चालू आहे.
सर्वदा आपण येडे.
लेकरं ते दूध पितात आणि आम्ही मोठे लोक चहा पितोय.
हा
आणि हे एक बँकेवालं कॉफी पितोय.
ए दूध आहे का दूध? Hi, good morning.
Good morning. आपली तेव्हाच होईल दूध पंधरा आणि कॉफी. चहा नाही का?
ऐका ना, पाच रुपयासाठी हे
काय आहे? दहा दोन चहा ना, चहा आणि तीन कॉफी.
मध्ये जाऊन बसायचं का?
हो चला आता तोपर्यंत मध्ये जाऊन बसू. क्षणी चहा हजर आहे बघा.
आम्ही जास्त व्ही आहे त्यामुळे आम्हाला एकदम स्पेशल येतं, तुमच्यासारखा नाही. थंडी वाजू राहिली, थंडी.
स्वेटर घाल ना, शीटर घाल, शीटर दर्या घाल शीटर. तुला गणिक
ए आठवतं का
निकडा चहा. अगं मग आता जाऊ दे, बाई कोपऱ्यात बसू. हा आहे निकीचा चहा आणि हा आहे माझा चहा. या हुशार पाया पोरीनी कॉफी मागवली, वीस रुपयाची कॉफी. हा my God my God my God. पण तुम्हाला एवढी कॉफी का ग? तुम्हाला एवढी कॉफी ना, आम्हाला एवढी एवढं चहा.
एक रुपयाचा दहा रे
हो, दहा रुपयाचा वाढून द्यायच्यात एक. आणि निकीची चाय पिऊन झालेली आहे आणि ह्या तिघे अजून पिऊ राहिल्या, ज्याच्या त्याच्या आवडीने ज्यांनी त्यांनी घेतलं. आणि आता पुढच्या ठिकाणी आम्ही प्रस्थान करतोय थोड्या वेळात.
ए, असं काही नको बोलू.
पिऊ राहिले. कैसी आहे कॉफी?
बहुत अच्छी.
कशी ग? आमचा चहा पण कसा होता? एकदम नंबर. असं काही तर
आम्ही ना
सेकंड प्लेस आहे लेण्याद्री. आम्ही लेण्याद्रीला वरती चढायला आता सुरुवात केलेली आहे आणि खूप जास्त वरती चढायचंय. आता तर जस्ट स्टार्टिंग आहे. मी दाखवते तुम्हाला किती चढायचंय वरती. हो, इतकं वरती चढायचंय अजून आम्हाला.
मला गेले.
आताशी स्टार्टिंग झालेली आहे. नव्हतं वरती, एवढं डेंजर आहे. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
कुछ खोना पडता है, पण हम कुछ भी कोणी नाही.
आता चढतो आम्ही तो बंद.
आम्ही वरती आलेलो आहे आणि साक्षी ते मागेच आहे. आलेलो आहोत. वरती चढून खूप दम लागलेला आहे आणि साक्षीला आमच्यापेक्षा जास्त दम लागलेला आहे, ती खालीच आहे. त्या आत्ताशी वर येत आहे. आम्ही खूप वेळच वरती आलेलो आहे आणि ती आत्ताशी येत आहे. बघा, खूप दमाली बाई ती आमची दमाली.
ए, थोडी स्टॉप करिये. अरे अरे, काय करू नाही.
हे आत्ताशी आले दमेले माणसं.
या आम्हाला सोडून निघून आल्या.
या एवढं स्लो येत आहे की आम्ही काय नाही हे करू.
खूप सारी मेहनत करून वरती चढलेलो आहे आणि फोटो वगैरे पण काढलेले आहे. आता दर्शन वगैरे घेऊ, शूज वगैरे काढून ठेवतोय आम्ही.
खूप दमलो आहे आम्ही वरती.
मी तर खूप जास्त जाम झालेली आहे आणि तो एक शाळेचा मुलगा आहे. हाय हाय कर. मध्ये चाललोय. इथे पण चढाई आमची संपलेली नाही. इथे पण तशाच हाईटच्या पायऱ्या. मला वाटलं आता चढणं संपलं असेल, पण अजूनही वरती चढायचंय. बापरे. चला मॅडम. हा बघा फोटो काढण्यासाठी किती गर्दी. अप्पाला बाप्पा. इकडे दर्शन झालं होतं, तसेच इकडे पण झाले आणि इथे आम्हाला आरती सुद्धा भेटली.
आरतीचा मान भेटला एकदम भारी.
इतका भाग्य आहे आमचं आणि मस्त दर्शन झाले. आणि ह्या बाप्पाचं नाव आहे गिरी गिरिजात्मज गणपती बाप्पा. याचं दर्शन झालेले. आता आम्ही सगळे बाहेर चाललेलो आहे.
गणपती बाप्पा मोरया.
हा हा चला म्हणा, गणपती बाप्पा मोरया.
मी म्हणते गणपती गणपती मंगल
मोरया. माकडांचं सुद्धा आम्हाला दिसलेले आहेत, जे फोन चोरून घेऊन जातात ते. लय संपलंय आता, आता उतरायचंय आम्हाला. का ग, चढण्या चढण्यापेक्षा उतरणं सोपं जातं ना?
हो, एकदम सोपं. पण मग आम्ही जात होतो तेव्हा एक बाईनं हे घातलेलं होतं जुती, सटकन सटकली होती खाली.
काय? हा, अरे देवा, नाही सटकाळाचे आहे, दगड सटकाळाचे हा.
बरी वाच.
पण दर्शन एकदम मस्त झाले. आता पुढचा स्पॉट बघूया, त्याच्या आधी जेवण वगैरे करून घेऊ आणि मग बघूया पुढे काय होतंय. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून टाका पटकन. ह्या मॅडम इकडे निरीक्षण करू राहिला, छान आहे बा, मस्त. या आमच्या मागून मागून म्हणते,
आलीच नाही तू, आलीच नाही तू, आलीच नाही तू, आलीच.
हा ये पाय ये पाय ऍक्टिंग. माकड बघा कसं मस्तपैकी पाणी पितंय, छान आहे.
डोली आली का? घेऊन ती डोली ए बिचारा.
आणि वयोवृद्ध माणसांसाठी हे असे डोली सारखं केलेले, त्याच्यामध्ये जातात आणि येतात.
जी माझ्याशी बोलताना घ्यायला पाहत होती येडी तेव्हा घेत.
ओ आजी, ओ आजी, बापाचं नाव घेत चला, बरोबर घेऊन जाईल बापा. हा बुलाया इसलिए आए आप. यस, मोरया मोरया मोरया.
अकेले क्या अकेले?
अकेले.
हम लोग साथ में हैं, उनको चढ़ने में देर लगती है, इसलिए बोले कि आगे चले जाओ, तो ये तो प्रवास.
<laughs> ए शंभर.
शंभर लाईट शंभर रुपये मध्ये काय
पुचक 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 पुचक. हे हे किती छान आहे बाय गणपती बाप्पा. किचन इकडे निके हे ना, मस्त आहे ना, घ्यायचं का? ते मोठं आहे याचं मध्ये, हे मनी नकोय.
हे किचन कितीला आहे बाबा? बाबा, ओ बाबा,
ए निकू इकडे या साईडला बघ, मला असंच घ्यायचं होतं.
मग घे ना,
काका बाबा हे कितीला आहे? ये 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 वीसला आहे.
घेते का?
घ्यायचं का?
घे ना, तुला घ्यायचं तर
हम्म.
घेऊन टाक आता, इच्छा झाली.